जे त्याच्यातून दिसून आली छाप आपली की उदयगिरीचं काय महत्व आहे, कारण आम्ही पाहिलंच, अनेक संस्था पाहिल्या, अनेक युनिव्हर्सिटी पाहिली, पण तिथं फक्त सर्टिफिकेट दिले जातात. जसं कारखान्यातून बाहुल्या तयार करायच्या तसं डिग्री देऊन हातात सर्टिफिकेट दिलं म्हणजे ते शिक्षण झालं असं मानणाऱ्यापैकी उदयगिरी नाही. उदयगिरीमध्ये येणारा विद्यार्थी हा डिग्री तर घेऊन जाईलच, सध्याच्या असलेल्या ज्ञानाच्या ह्याच्यात तो कुठेही मागे पडणार नाही, पण ज्ञानाबरोबर एक चांगला नागरिक, एक चांगला माणूस आणि आपण ज्या राज्यात, आपण ज्या देशात राहतोय तो कुठे अवस्थेत आहे आणि तिथं माझं काय कर्तव्य आहे याची जाणीव सुद्धा त्याला त्याच्या शिक्षणाच्या काळात या ठिकाणी केली. हा विषय फार गहन आहे, कारण माझं एवढं वाचन नाही. मी आहे इतिहासाचा प्राध्यापक, पण परीक्षेपुरतं शिकवायचं, कारण माझं काम दुसरं जास्त होतं. त्या शिक्षणा प्राध्यापकापेक्षा मी दुसरे आगाऊपणा जास्त करत राहायचो, कारण त्यावेळेस चळवळी जास्त होत्या. त्यांनी वापरले एक शब्द लिहून ठेवलेत मी, ते शब्द आता सुद्धा या 20-25 वर्षात माझे भाषण कमी झाले, नाही तर त्यावेळेसचे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ते आता ऐकलं यांच्या तोंडातून, ते आठवण येऊ लागली. पण याच्यात एक त्यांचं जे बघितलं मी, क्रांती क्रांती हा शब्द, आता क्रांती म्हणू नका, काळ वाईट आहे, हा माझा सल्ला आहे. क्रांती म्हणला की आज, कारण माणसानं, विद्यार्थ्यांना, बुद्धिवाद्यांना, तुम्ही जसं आतापर्यंत जे ऐकलं मी तुमच्या ह्याच्यातून, किंवा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र काय ते चार वर्ण, चारही परिस्थिती, त्यावेळी म्हणजे माणूस किंवा फुलेंची असलेली सत्यशोधक चळवळ पुन्हा सत्ताशोधक झाली आणि आज सगळे माणसं सत्तेच्याच मागे लागलेली, म्हणून क्रांती हा शब्द तुम्ही थोडं बाजूला ठेवा, कारण तुम्हाला अडचण येणार आहे आता. कारण क्रांती म्हटलं की शहरी नक्षलवाद सुरू झालेला आहे. तुम्ही काय वाचता की नाही, बातम्या बघता की नाही मला माहिती नाही. आज जे या ठिकाणी या देशाच्या विचाराची जी फाळणी चालू आहे, हे महान सुधारक होते म्हणा, नाहीतर तुम्हाला लगेच जनसुरक्षा कायदा लागू होईल आणि जनसुरक्षा कायद्याला तुम्हाला नियम दाखवावा लागणार नाही का अटक केले का मध्ये ठेवले. भीमा कोरेगावच्या ह्याच्यात जी भाषणं झाली फक्त भाषणं झाली, सत्तेवर आरोप झाले असतील, सत्ताधाऱ्यांच्या चुका दाखवल्या असतील, सत्ताधारी कसा अन्याय करत असतील हेच बोलले असतील ना. का आम्ही सत्ता उलटून पडू, आम्ही बंड करू, असं तर नाही बोलले कोणी. तर सगळे विचारवंत होते, ते साहित्यिक होते, अभ्यासू होती माणसं तिथली पूर्ण. त्यांना आजपर्यंत आणखी जमानती नाही. म्हणजे हा देश आजची परिस्थिती मागचा आपण पाहिलं, आता त्याची सांगड आपल्याला आजच्या परिस्थितीशी टाकायची आहे. म्हणून मी म्हणलं की क्रांती हा शब्द जरा बदला, आता गोल गोल शब्द वापरा. कारण समाजात जायचं आहे, बाहेर राहायचं आहे, जेलमध्ये न जाता, कारण मध्ये गेल्यावर मग तुमचा आवाज दाबला जाईल. कारण आज चळवळी करणारे, क्रांती करणारेच कमी आहेत. नाही त्या लोकांनी चळवळी करायची असतील तर थोडंसं भाषा सुधारकाची वापरा, पण काम करा, असं मला एक सल्ला द्यावा वाटतो, जो की मी पाहिला तुमच्या ह्याच्यातून ही वस्तुस्थिती, किंवा मी जे पाहिला मागचा इतिहास एकीकडे म्हटलं जातं आजच्या ह्याच्यात, जसं आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पुरोगामी महाराष्ट्र वस्तुस्थिती. आज सुद्धा भारताचा जर पूर्ण प्रांतीय अभ्यास केला, जेवढा वैचारिक म्हणतो मी, जेवढा शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, जेवढा आधुनिकता म्हणा, एवढंच नाही जेवढा विज्ञानाच्या बाबतीत म्हणा, तंत्रज्ञानाच्या बाबतीत म्हणा, महाराष्ट्र सुधारलेला आहे. महाराष्ट्रानं प्रगती केलेली आहे, तेवढी दुसऱ्या राज्याने नाही केली आणखी. आणि तीच अवस्था आपण एकीकडे फक्त मोठेपणा दिला जातो, पण त्याच महाराष्ट्रात आज शेवटच्या दृष्टिकोनातून माणूस माणुसकी विसरत चाललेला आहे. सत्ता माणसापासून दूर चाललेली आहे, सामाजिक न्याय नाही आज. हे जे क्रांतिकारक ज्यांना आपण म्हणतो, हे लढले कशासाठी? सत्ता बदलायची म्हणून.
सामाजिक न्यायासाठीची लढाई त्यांची काढून बघा. माणसाला माणूस म्हणून वागवलं पाहिजे, माणसामध्ये माणुसकी निर्माण झाली पाहिजे आणि त्याला सामाजिक दृष्टिकोनातून सारखेपणा आला पाहिजे. जसं तुम्ही सांगितलं त्या काळात की आंबेडकरांना हे चार लेखकांची पुस्तकं नाही मिळाली, जर्मन फ्रेंच काय ती भाषा त्यावेळेस ट्रान्सलेट झाली नसेल. मग आजच्या ह्याच्यात आपण जर पाहायला सुरू केलं, त्यावेळेचा असलेला बौद्ध त्यांची जी साहित्य असेल नव्हतंच, लिपी होती का? आपण विज्ञाननिष्ठ माणसं आहोत. विज्ञानानं किंवा बुद्धीला जे पटतं आणि ज्याला प्रमाण आहे ते आपण खरं मानणारी माणसं आहेत. कोणी असो, तो सत्तेतला असो ना जगातल्या कुण्याही सत्ताधारी असो. मग भारतामध्ये साहित्य भारतामध्ये म्हणण्यापेक्षा जगात लिपी केव्हा सुरू? इतिहास आहे आपल्याकडं. आणि आज सांगायचं इसवीसनापूर्वीचा काळ, आज सांगायचं इसवीसनापूर्वी देव आणि धर्म, त्या काळात धर्मसत्ता होती, मनुस्मृती होती, याच्यानुसार राज्यकारभार चालायचे. आजच्या ह्याच्यात आपण विज्ञाननिष्ठ आहोत. आज चंद्रावर गेलेली सुनीता विल्यम्स 8 दिवसासाठी गेलेली 19 महिन्यानंतर वापस येऊ शकते. इतकी प्रगती आपण केली आहे. आणि पुन्हा तुम्ही चाललात कुठं? रामसेतूकड. मिलिटरी कशाला? आता कालचे पेपराचा पेपर वाचलो आणि 46,000 करोड पुन्हा ते बॉम्ब फायटर काय काय ते आणायचे, पाकिस्तानावर हल्ला करा. कोण दुश्मन आहे आपला आता? पाकिस्तान आणि चीन. आता चीनचा दोष सुरू झालाय आणि एक दोन स्टेट जातील, हजारो एकर जाईल, हजारो किलोमीटर जाईल, दुसरं काय जाणार आहे जमजून. पण जगात कसं असतं की त्यांना आपल्याला एकतर चीन बरोबर राहावं लागेल, नाहीतर अमेरिका बरोबर राहावं लागेल. आतापर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला स्वातंत्र्यानंतरचा, एक तर आपल्याला रशियाबरोबर राहावं लागलं, नसेल तर अमेरिकाबरोबर राहावं लागलं. कारण रशिया प्रगत राष्ट्र होतं. रशियानं जेवढी प्रगती केलेली होती तेवढी चीननं नाही. कारण चीन स्वतंत्र झाला तो 1 ऑक्टोबर 1949ला माओची क्रांती. पण आपल्यानंतर तो स्वतंत्र होऊन सुद्धा आज चीन कुठे आहे? तुमच्या घरात असलेला नेलकटर इथला नाही.
जे कोणी त्यावेळेस सिगरेट ओढत होते, ओढत असतील, गॅस लायटर साधं तुम्ही जे गणपतीला न्यायला एक बल्ब वापरता घरात, सांगा मला. म्हणजे सध्याच्या काळात आपण जर पाहिलं, सत्ता ही पुन्हा एकदा तुम्ही म्हणल्याप्रमाणे कन्फ्यूज करत आहे. कन्व्हिन्स होईना गेले लोक आता शिक्षणामुळे, कन्व्हिन्स होत नाही म्हणून ह्यांना कन्फ्यूज करा. मला रामाच्या नावानं. आता मी प्राध्यापक आहे इतिहासाचा, मी शिकवलंय 28 वर्षे, मी हे शिकवलंय की रामायण आणि महाभारत हे काल्पनिक आहे. मग उद्या जर एखाद्या इतिहासाच्या प्राध्यापकाने शिकवलं, पोरं जाऊन तक्रार केली आईबापाकडं, खटले होतील तुमच्यावर. मग तुम्ही विद्यापीठात मांडा, हे इतिहास मंडळात मांडा, खटले होणार आहेत आता. कुणी कुणाला सोडायला तयार नाही. लोकशाही राज्य आहे, लोकांचे लोकांसाठी चालवलेलं. पण त्याची व्याख्या जर आज आपण पाहिली तर काही लोकांचे काही लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. ताई, या 10 ते 11 वर्षात जर हे ट्रिलियन वगैरे जे म्हणताना अर्थव्यवस्था, आजचा पुण्यनगरी वाचा. प्राध्यापक आहेत ना तुम्ही, सांगा पोरांना याचा अभ्यास करा. आपली लोकसंख्या 135 ते 39 कोटी, 48 कोटी लोकांना मुद्रा लोन देण्यात आले. आकडे मी नाही छापले. जा तुम्ही आत्ता लायब्ररी पुण्यनगरीवर. काय मला वाटतं महाराष्ट्राचा आकडा आहे, माझ्याकडे सगळे फोटो आहे. महाराष्ट्राचा आकडा आहे आजचा दिलेला 2 कोटी 40 लाख. आपल्या कॉलेजच्या प्रत्येक प्राध्यापकाला सांगतो, तुम्ही विद्यार्थ्याला उद्या विचारा, तुमच्या गावात एकच काम सांगा त्याला, तुझ्या नातेवाईकाला, तुझ्या घरात, तुझ्या दोस्ताला, तुझ्या गावातल्या कुणीही जातीच्या माणसाला मुद्रा लोन मिळाले का? किती नाव होत्यात लिहून आण. कुठे गेले? किती वाटलेत? 33 लाख कोटी. मग काय करणार तुम्ही सांगा मला? उगा क्रांत्या करू, न्याय पाहिजे, सामाजिक न्याय पाहिजे, आर्थिक न्याय पाहिजे, 5 ट्रिलियन हे, अरे ट्रिलियन चाललेत कुणाच्या घरात बघा.
मी तर म्हणतोय की या देशात खरंच जर ट्रिलियन आणि हे जे उत्पन्न बघायचं असेल, नावं आपल्याला ठेवले गेले प्राध्यापकाला, कलेक्टरला पगार कमी आहे, आमच्या वेळेचे आरोप झाले, आणि प्राध्यापकाला सगळ्यात जास्त पगार आहे. अरे हो बुवा, त्याला का उत्पन्न तर असेल दुसरं, आम्हाला का उत्पन्न होतं? नाही, सामाजिक ही वस्तुस्थिती बोलतो, ही चर्चा झाली आमच्या काळात. आज तहसीलदार फक्त दोन माणसाची व्यवस्था, त्याच्या आजोबापासूनची प्रॉपर्टी चौकशी करायची. इकडं खाली तहसीलदार, सीओ, बीडीओ, त्याच्यावरले सगळेच सचिवापर्यंत. इकडं नगराध्यक्ष, पंचायत समिती सभापती, बँकेचे डायरेक्टर आणि चेअरमन, ते सगळेच आमदार, खासदार, मंत्री सहित. त्याच्या आजोबाची काय जायजात होती आणि त्याची काय जायचं. मग का बोलता तुम्ही? कशाला सामाजिक न्याय, कशाला आर्थिक न्याय, ह्याचा विकास त्याचा विकास आणि लावायचं सगळं त्या टाळण ह्याच्यात. बायाला तर बोलली बरं झालं आता, कारण मला आठवतं माझी आई खुरपायला जात होती, माझी बायको का गेली असेल तर फळं खायला, हुळा खायला, हुरडा खायला. तुमच्या मुलाची तर ती जाईल की नाही शेतीकडे मला माहिती नाही. ही अवस्था आहे पुढची. मग कशाला गप्पा मारताय ट्रिलियनची ह्याच्या? शिक्षणावर आज भारतीय खर्च आहे. त्यावेळेच्या आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न, फुलेंनी पाहिलेलं स्वप्न स्त्रियांच्या शिक्षणाच्या बाबतीत अनेक कथा वाटतात आज आपल्याला, कथा वाटतात, पण ती वस्तुस्थिती होती, त्यांच्यावर काय अन्याय होतं. आज तसा अन्याय आहे का? मग तेवढी व्यवस्था आपल्याला असताना आपण त्याचा फायदा घेऊ शकत नाही. पण एक सूत्र पाहिलं मी या आपल्या देशाचं, बाहेरचं मी काही तेवढा अभ्यास क्रांत्याचा केला असेल, साम्यवादाचा केला असेल, कम्युनिस्टचा, पण एक पाहिलं मी भारताच्या इतिहासात, मोघल आले, लोटांगण घालणारी काही माणसं. मग अभ्यास करा कोण होते, जे शिकलेले होते तेच.
इंग्रज आले, त्यांच्या पुढे जायचं, त्यांनी म्हणजे तसं वागायचं. का असतील ते त्यावेळेच्या मनसबदाऱ्या काय ते पाटलं पांडे हे का म्हणतो आपण जाहीरदाऱ्या मिळाल्या निजामाच्या काळात मिळवले, जे थोडेसे शिकले सवरले होते, पुढे होते तेच. आणि आज तेच पुढे आहेत. म्हणून त्यांनी वापरलेला शब्द मला आवडला. फुलेंची जी सत्यशोधक चळवळ होती ती आज सत्ताशोधक सुरू झालेली. आणि आज सगळे सत्तेच्या मागे लागलेले, ह्याच्यामुळं पुढचं भविष्य भारताचं वाईट आहे असं म्हणणाऱ्यापैकी. आणि जिथं माणसात माणूस राहणार नाही तिकडं आज आपल्याला चीन घुसतंय, पाकिस्तानची बोलणी चालू आहे आज. का म्हणतो ती झेंडा बैठक, दोन सैन्यामध्ये झेंडा रोवून बैठक बोलणी होते, शांततेची बोलणी. मग तुम्ही इकडं घुसला, तुम्ही तिकडं घुसला, का असतं त्यांचं त्यांचं नाटकं चालू आहे दोन्ही देश. त्याची अवस्था वाईट होऊन गेली. सगळे तालिबानी घुसले तिथं, सगळे दहशतवादी आहेत. आणि तीच अवस्था आज आता भारताची होणार आहे. म्हणून त्यावेळेस आपल्याला आठवतील मग शाहू फुले आंबेडकरांचा विचार, तत्वज्ञान, सामाजिक न्याय, आर्थिक सुधारणा, आर्थिक क्रांती. म्हणून ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, आपण स्वातंत्र्य ह्याला नाही म्हणत, फक्त एक सत्ता गेली दुसरी सत्ता आली, एक राजा गेला आणि दुसरा आला. जोपर्यंत या स्वातंत्र्याच्या नंतर पुढच्या काळात सामाजिक न्याय, सामाजिक क्रांती व्हायला पाहिजे होती, आर्थिक क्रांती व्हायला पाहिजे होती. इथं तर शैक्षणिक व्यवस्था नाही आज. इकडं म्हणतात बजेट नाही, किती चालू आहे बजेट, टॅक्स वाढत चालला, खुश करायचे धंदे फक्त. आजच्या ह्याच्यात बघा पुण्यनगर, आजचं टीव्हीवर आत्ता बघितलं मी, 50 ते 80% फीस आत्ता वाढली शाळांची. तुमच्या पोराची पुस्तकं बघा आता जूनमध्ये काय किमती होणार आहेत. शेतकऱ्याचा सोयाबीनचा भाव सांगा मला, काय चाललंय हे? कोण सुधारणार आहे? सत्ताधारी लोक, राजकारणी लोक? हे सुधरू शकतात फक्त बुद्धिवादी आणि शैक्षणिक संस्थेमध्ये काम करणारे शिक्षक, विद्यार्थी. आता तर चळवळी बंद झाल्या, वळवळ चालू आहे फक्त. म्हणून आपल्याला पण ते आता याच्या यांनी ते फार सविस्तर सांगितले. मी तर म्हणेन की त्या काळात बसवेश्वराला प्रसारक चांगले मिळाले असते बौद्धाला पुढची त्यांची असलेले तत्वज्ञान पुढे नेण्यासाठी चांगली प्रसारक मिळाली असती. आणि आज सुद्धा अवस्था यांची तेच होते जे बसवेश्वराची झाली देव. आमच्या समाजात सरळ त्याची पूजा करतात, एक जयंती करतात, वर्षभर त्याला माग मापणार पुन्हा. मी तर तुमची अवस्था काय होत नाही. आता आंबेडकर जयंती 14 तारीख हाय, धिंगाणा नाचणं, रामनवमी चालू आहे, लक्ष्मण शक्ती चालू आहे, आणि पुढे काय वर्षभर शिवा देत बसतात पुन्हा पारावर. काय काय ते करावं लागलं आज आपल्याला? सामाजिक न्याय येणार त्याच्यात? तुम्ही वृद्धाश्रम काढता आणि तिकडे गो हत्या आणि गोवा बंदी म्हणता. मी आमदार असताना त्याला विरोध केलेला आहे, माझ्या काळातला कायदा तो, आम्ही कमी होत होतो वृद्धाश्रमाचा. म्हणजे पहिलेच्या काळात जुन्या माणसांनी आपल्या गोरक्षण जनावरांची किंमत दिली की म्हातारी गाय असेल दूध दिले, म्हातारे बैल असतील शेतात काम केले, या जनावरांनी फार आपलं हे केलंय म्हणून याला खाटकाला द्यायचं नाही म्हणायचे, तो ते कापायला द्यायचं, मुर्दे आपल्या दारात. मग त्याला पुरायचं काय असेल नाही तर गोरक्षण संस्थेत नेऊन सोडायचं. त्याला जे कोणी व्यापारी असतील, काही शेतकरी असतील, मदत करत असतील, मग ते गोरक्षण संस्थाच आहेत आज. वृद्धाश्रम म्हणजे काय? किती पाहिले आपण बाहेर गेलेले इंजिनियरचे बापा इथं माय वृद्धाश्रमामध्ये मेले. शाळगावचा 300 एकरचा पाटील, त्याची बायको वृद्धाश्रमात गेली. आणि का पाहिजे इज्जत काय राहिली तुमची वाटलेली? पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. तुमचा नातू ज्यावेळेस पाहिले प्रकारांचे 40-50 वर्षात तुमची फोटो घरात नाही ठेवणार. माझे आजोबा पुलचट होते, शब्द वापरायला काही हरकत नाही, सुप्रीम कोर्टात वापरला गेला शब्द आहे महाराष्ट्र सरकारबद्दल, नपुसक हा शब्द वापरेल तुमचा नातू. नुसतं नोकरी करणं आणि संसार करणं, लेकरबाळ सांभाळणं ह्याला माणूस नाही म्हणणार. ज्या समाजात आपण राहतो जिथे अन्याय अत्याचार जुलूम दिसतं, माणसाला माणूस म्हणून वागवण्यासाठीच्या ह्या थोर पुरुषांनी आपल्याला नुसतं जयंत्या करायच्या, नुसतं भाषणं द्यायची, आणि आपण काय करायचं? आपण सुद्धा त्याच्यातलेच एक आहोत आणि सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. मी असं नाही म्हणणार की आम्ही 100% यश आहोत, 100% सुधार बदल करू शकतो. सुरुवात तर करा.
स्वातंत्र्याच्या वेळेच्या चंद्रशेखर असतील, भगतसिंग असतील किंवा त्यावेळेचे बाबू गिन्नू असतील, अनेक लोक होती, गांधीजी असो, सुभाषबाबू असो, समजा त्यांनी चळवळ नाही केली असती तर काय केलं असतं आज तुम्ही? कुणाची जोडे उसत राहिली असती? इंग्रजाचीच. त्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वाटेल ते त्याग केला, फासावर गेले, म्हणून आज आपण स्वातंत्र्यामध्ये राहतो, शान फिरतो, बोलायचं स्वातंत्र्य मिळालं. पण पुढची पिढी, मग आपलं काही कर्तव्य आहे की नाही, याच्याबद्दल आपण विचार करावा. यासाठी या जयंत्या असतात, नाहीतर उद्याचे आंबेडकर, शाहू फुले सगळे देवा होऊन जाणारे, पूजा करतील, फोटो तसं आपण अडकवून ठेवतो बापाची आजोबाची त्या भिंतीला, पुन्हा कोणी त्याला बघत नाही वर्षाच्या नंतर. तीच अवस्था तुमची बी येणार आहे. हे होऊ नये. आणि आपण बुद्धिवादी आहोत. जसं चार वर्ण्यामध्ये म्हटलेलं आहे की ब्राह्मण आम्ही मानतो, ब्राह्मण म्हणजे बुद्धिवादी, पण त्या ब्राह्मणाचा पोरग पुन्हा ब्राह्मण नाही होणार तो नाही शिकला तर. ही वस्तुस्थिती होती त्या काळात. क्षत्रियाचं पोरग लढत नसले तर त्याला क्षत्रिय नाही म्हणायचे. ही पद्धत वस्तुस्थिती होती. म्हणजे जे काम करेल त्याच्या कामावर, धंद्यावर त्याला त्या जात मिळायची, जन्मावर नाही. पण पुढे येणाऱ्या माणसांनी स्वार्थासाठी, आपापल्या फायद्यासाठी त्याला जातीवर म्हणजे जन्मावर जात केली, ती आज जात नाही. ह्याचेच परिणाम आपल्याला पुढे भोगावे लागणार आहेत. नुसतं अशा जयंता, नुसतं व्याख्यानं गायकवाड सरांचे आमचे ऐकून काहीही फायदा नाही. आपल्यापासून थोडं का होईना सुरुवात केली तर वेळ लागेल, 50, 100, 200 वर्ष लागेल. आपल्या पूर्वजांनी तेच केलं होतं, आपण ते करावं एवढीच अपेक्षा या आजच्या निमित्तानं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लागेल असाही मोलाचा सल्ला त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिलेला आहे. धन्यवाद सर. यानंतर मी आभार प्रदर्शनासाठी प्रमुख बुक्तरे सरांना या ठिकाणी बोलवतो.
या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय प्राध्यापक मनोहरराव पटवारी सरांनी आम्हाला जो अनमोल असा संदेश दिलेला आहे, भयानक आणि भयावह असं समाज वास्तव आमच्यासमोर ठेवलेलं आहे. बदललेला काळ आणि त्या काळाच्या अनुषंगानं आम्ही कृतिशील होणं किती महत्त्वाचं आहे असा अध्यक्षीय समारोपातून सर आपण आम्हाला संदेश दिला, त्याबद्दल आपले मी हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आणि आजची सामाजिक स्थिती या विषयाच्या अनुषंगानं सखोल असं, चिंतनशील असं जवळपास एक तासाचं मार्गदर्शन छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे आमचे स्नेही मित्र डॉक्टर विश्वंभर गायकवाड यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की समाजामध्ये दोन प्रवाह आहेत, एक आहे पुरोगामी आणि दुसरा प्रतिगामी हा प्रवाह.
प्रतिगामी प्रवाह आज डोके वर काढू पाहतो आहे. आमच्यामध्ये जातीच्या निमित्तानं, वेगवेगळ्या विचाराच्या निमित्तानं फूट पाडून आज सत्तांतर होत आहे. आम्हाला गुलाम परत एकदा पुन्हा त्या अवस्थेकडे नेऊ पाहत आहे आणि या अनुषंगानं आम्ही चिंतनशील असणं गरजेचं आहे, आम्ही कृतिशील असणं गरजेचं आहे, असा संदेश या प्रसंगी गायकवाड सरांनी आम्हाला दिलेला आहे. तेव्हा त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मस्के सर, उपप्राचार्य डॉक्टर हल्लाळे सर, मुडपे सर या सर्वांचेही आभार व्यक्त करतो. हावगीस्वामी महाविद्यालयातून आलेले आमचे मित्र होनराव सर यांचंही या प्रसंगी आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आमचे साथी माशाळकर सर उपस्थित आहेत, या प्रसंगी त्यांचंही आभार व्यक्त करतो. तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक परीक्षा असतानाही आपण सर्वजण उपस्थित आहात, आपण सर्वांचं आभार व्यक्त करतो. या सप्ताहाचा दुसरा कार्यक्रम उद्या दुपारी ठीक 12 वाजता होनराव सरांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण उपस्थित राहायचं आहे. तसेच 16 तारखेला आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं खंदारे सरांचाही व्याख्यानाचा कार्यक्रम आपण या सप्ताहाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. तेव्हा सर्वांची उपस्थिती आवश्यक आहे. आपणा सर्वांचा पुनश्च एकदा आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम संपवतो.